जर तुम्हाला वाटत असेल की भगवान शिव सगळ्या देवांमध्ये सगळ्यात पॉवरफुल आहेत, तर तुम्हाला चुकीचं वाटतंय. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की ब्रह्मा, विष्णू आणि शिव यापैकी कोण पॉवरफुल आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिले आपण शिवपुराणनुसार बघूया. एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात घनघोर वाद सुरू झाला की त्या दोघांमध्ये सगळ्यात पॉवरफुल कोण आहे. त्यांच्यात वाद एवढा वाढला की युद्धाची स्थिती प्राप्त झाली. मग त्यांच्यासमोर एक अग्निस्तंभ प्रकट झाला. त्या दोघांनुसार असं ठरलं की ज्या या स्तंभाच्या सगळ्यात शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल ते सगळ्यात पॉवरफुल असेल. मग ब्रह्मदेव हे वरच्या टोकाने जाऊ लागले, तर विष्णू हे खालच्या टोकाने जाऊ लागले. दोघांनीही खूप अथक परिश्रम केलं, पण त्यांना त्या स्तंभाचं टोक सापडू शकलं नाही. भगवान विष्णूंनी हे कबूल केलं की मला या स्तंभाचं टोक सापडू शकलं नाही, पण ब्रह्मदेवांनी हे कबूल केलं नाही व त्यांनी विष्णूंना खोटं सांगितलं की मला या स्तंभाचं टोक सापडलंय. ब्रह्मदेव खोटं बोलताच ते अग्निस्तंभातून भगवान शिव प्रकट झाले आणि ब्रह्मदेवाच्या पाच मुखांपैकी ते ज्या मुखातून खोटं बोलले होते त्यांचे ते मुख त्यांनी कापून टाकले. आणि भगवान शिव यांनी ब्रह्मदेवांना शाप दिला की संसारात तुमची कोणीच पूजा करणार नाही. तसेच भगवान विष्णू यांना शिवजींनी आशीर्वाद दिला की माझ्या समान तुम्हाला संसारात मान भेटेल. ही कथा होती शिवपुराणनुसार. शिवपुराणनुसार भगवान शिव हे सगळ्यात शक्तिशाली आहेत. आता आपण बघूया की भगवद्गीतेनुसार कोण सगळ्यात शक्तिशाली आहे. एकदा सप्तर्षी यांच्यात चर्चा चालू होती की ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्यात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे. मग त्यांनी भृगु ऋषी यांना परीक्षा घ्यायला सांगितलं. भृगु ऋषी सगळ्यात पहिले ब्रह्मदेव यांच्याकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवांचा अपमान केला. ब्रह्मदेव लगेच क्रोधित झाले. दुसऱ्यांदा ते महादेव यांच्याकडे गेले. महादेव पण तपस्या करत होते. भृगु ऋषी यांनी त्यांचा पण अपमान केला. भगवान महादेव सुद्धा तिथं क्रोधित झाले. नंतर भृगु ऋषी हे भगवान विष्णू यांच्याकडे गेले. भगवान विष्णू हे विश्रांती करत होते. नंतर भृगु ऋषींनी त्यांच्या छातीवरच लात मारली. तेव्हा भगवान विष्णू हे क्रोधित न होता त्यांनी भृगु ऋषी यांचे पाय धरले आणि त्यांना सांगितलं की तुमच्या पायाला लागलं तर नाही ना, कारण माझ्या छातीचा हा सगळ्यात कठोर भाग आहे. पुढे भृगु ऋषी यांनी विष्णूजींची माफी मागितली. मग सगळ्या ऋषींनी ठरवलं की सगळ्यात श्रेष्ठ हे तर विष्णू आहेत. आता तिसऱ्या कथेनुसार आपण बघूया. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे बसलेले होते. लगेच शिवजींच्या मनात विचार आला की जर मी विनाशक आहे तर मी विष्णू आणि ब्रह्मदेव यांचा नाश करू शकतो का? लगेच ब्रह्मदेव म्हटले की तुम्ही तुमच्या शक्तीचा वापर माझ्यावरती करा, मला काय होतं ते बघूया. मग शिवजींनी त्यांच्या शक्तीचा वापर ब्रह्मदेव यांच्यावरती केला. लगेच ब्रह्मदेव जळून तिथंच भस्म झाले. नंतर शिवजी चिंता करू लागले की आता या सृष्टीचं काय होईल. मग त्या राखेतून आवाज आला की महादेव, मला काहीच झालं नाहीये, कारण इथं राख निर्माण झाली आणि जिथं निर्माण होतं तिथं तर मीच असतो. त्यानंतर भगवान विष्णू बोलले की महादेव, तुमच्या सगळ्या शक्तीचा वापर माझ्यावर करून बघा, मी तर सृष्टीचा संरक्षण आहे, मला काय होतं ते बघूया. शिवजींनी त्यांच्या शक्तीचा विष्णूंवर प्रयोग केला, तेव्हाही तेच झालं. विष्णू हे पूर्ण जळून खाक झाले आणि त्यांची राख झाली. नंतर त्या राखेतून आवाज आला की महादेव, तुमची पूर्ण शक्ती लावून मला पूर्ण नष्ट करा.
तेव्हा महादेवांनी त्यांची पूर्ण शक्ती लावली. मग ती पूर्ण राख नष्ट झाली, फक्त त्यातून एकच कण उरला. त्या एका कणातून विष्णूजी पुन्हा प्रकट झाले. पुढे जाऊन महादेवांच्या मनात विचार आला की मी भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांचा नाश नाही करू शकलो. जर मी स्वतःचा नाश केला तर भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांचा पण नाश होईल का? कारण जर विनाशच नाही झाला तर रचनाच कशी होईल? मग शिवजींनी स्वतःच्या शक्तींनी स्वतःला नष्ट केलं. त्याबरोबर भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवही नष्ट झाले. त्यातून राखेचा मोठा ढीग जमा झाला. त्या राखेतून पहिले ब्रह्मदेव प्रकट झाले, नंतर विष्णू प्रकट झाले, नंतर सगळ्यात शेवट शिवजी प्रकट झाले. यातून त्यांना समजलं की त्रिदेव यांना कोणीच नष्ट करू शकत नाही. या कथेतून आपल्याला समजतं की त्रिदेव यांची आपापसात तुलना करणं हे योग्य नाहीये, कारण जिथं रचना असते तिथं ब्रह्मदेव असतात आणि त्या रचनेचा संरक्षक म्हणजेच विष्णुदेव हे असतात. आता रचना झाली आहे, त्याचा नाश पण व्हायला पाहिजे, म्हणजेच तिथे महादेव असतात. मित्रांनो, तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता आणि तुमच्यानुसार सगळ्यात पॉवरफुल कोण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.